आपल्याकडे तीन डिसेंबर या दिवशीही दिव्यांगांच्या बाबतीत असं घडावं हे खरंच एक्सेप्टेड नव्हतं. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन या दिनादिवशी सुद्धा दिव्यांगांसोबत असं घडावं हे खरंच अपेक्षित नव्हतं. काय झालं होतं, तीन डिसेंबरच्या दिवशीच मला व्हिडिओ बनवायचा होता, पण त्या दिवशी नको म्हटलं की या अशा गोष्टी नकोत, थोड्या लेट घेऊया, पण थोडं कानावरती घालायलाच पाहिजे. बाकीच्या सगळे जे कोणी माझे व्हिडिओ बघतात त्यांच्या जाणीव व्हायला पाहिजे की आपण कुठे चुकतोय आणि कुठे बरोबर आहोत ते. पण त्या दिवशी पण मी बाकी म्हणजे काय आलं होतं की त्या दिवशी माझा पेपर होता, तर तीन डिसेंबरला मग मी सकाळी घरातून सहाला निघालो होतो, तर दोन अडीच वाजले घराला यायला. पण कॉलेजमध्ये जे कोणी भेटले त्यांना समोर आणून समोरून मी शुभेच्छा दिल्या, पण बाकीच्यांना ज्या फ्रेंड्सना मी भेटू शकलो नाही तर त्यांना मी फोन करून शुभेच्छा देत होतो. मग एक चार ते पाच फ्रेंड्सची मला खूप वाईट अनुभव आला माझ्याकडे. म्हणजे ते ज्यावेळेला मी आपण शुभेच्छा दिल्यानंतर एक दोन पाच मिनिट तरी बोलतोच ना आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींसोबत, तर तसं बोलताना मला जाणवलं की यांच्यासोबत थोडं वाईट घडले. तर ते वाईट काय घडले, एक दोन दोन उदाहरण देईन, बाकीचे तुम्ही समजूनच जाल की किती वाईटपत उदाहरण असू शकतात तेही. तर उदाहरण म्हणजे पहिलं उदाहरण त्या मित्रासोबत बोलत असताना समजलं, तर तो मित्र सकाळी कॉलेजला तोही जात होता. त्या दिवशी त्या दिवशी त्याचं कॉलेज होतं, असाइनमेंट्स जर्नल वगैरे कंप्लीट करून द्यायचं असेल म्हणून तो जात होता. तर तो जात असताना त्याचं घरापासून एक अर्धा पाऊण किलोमीटर त्याचं स्टॅ बस स्टँड आहे, तर तिथपर्यंत तो चालत गेला. त्याच्यानंतर तिथे एक अर्धा पाऊण तास उभारला होता. त्यानंतर बस आली, बसमध्ये चढला तो, बसमध्ये चढला, जाणीवपूर्वक शब्द वापरतोय. त्यानंतर तो तिकीट काढत होता, त्यावेळेला कंडक्टर मॅडम होत्या तिथं. तर त्या कंडक्टर मॅडमांना सोबत तिकीट काढल्यानंतर तो मॅडमांना म्हणला की मी अर्धा पाऊण किलोमीटर चालत आलो आहे आणि अर्धा पाऊण तास जवळपास उभारलो आहे मी बस स्टँडवरती, त्याच्यामुळे माझा पाय दुखतोय आणि पायाला ड्रेसिंग होतं त्याच्या, म्हणजे त्याच्या तीन डिसेंबरच्या आधी पंधरा वीस दिवस त्याचं ॲक्सिडेंट झाला होता मोठा, आणि जवळपास पायाला त्याच्या पायाला त्याच्या दहा टाकं पडलेली आहेत, त्याच्या नऊ दहा टाकं पडलेली आहेत, आणि ती टाकं नुकताच काढले असल्यामुळे ते जे ती सूज अजून कमी होत नव्हती, जखम ओलीच आहे पण ज सूज कमी होत नव्हती, त्याच्यामुळे ते आणि बसमधून त्याला जवळपास पंधरा ते अठरा किलोमीटर प्रवास करायचा होता. मग ते बस पूर्ण भरलेली असल्या कारणाने तो मॅडमांना काय म्हटला की मॅडम मला बसायला जागा थोडी करून द्याल का तुम्ही, थोडी जागा करून द्याल का. तर त्या मॅडमांचं उत्तर असं होतं, कंडक्टर मॅडमांचं उत्तर असं होतं की तू वन फोर्थ देऊन जातोयस आणि बाकीचे आहेत ते फुल तिकीट घेऊन जात आहेत, मग त्यांना उठवून तुला बसवण्याचं कारण काय, तुला उभारूनच प्रवास करावा लागेल असं सांगण्यात आलं त्यांना. तो एक गोष्ट लक्षात घ्या, तो दिव्यांगत्वाचा कोणताही म्हणजे उहापोह करत नव्हता, तरीसुद्धा त्याला हे बोलणं आलं. अरे त्याचं तो सांगत होता की मी अर्धा पाऊण तास उभारलो आहे तिथं बस स्टँडवरती, मला तिथं बसायला जागा मिळाली नाही किंवा बसता आलं नाही तिथं. परत दुसरी जागा बसमध्ये कसं तर चढतोय, कॉलेजला जायचं आहे मला आणि पाय सुजू शकतो, माझा पाय सुजतो एक एका पायावरती उभं राहिल्याने, सांगत होता असं पायाला लागलंय. तर या इतकी माणुसकी आपल्या लोकांच्यातली कमी होत चाललेली आहे का, की मरत चालली आहे का, की एखाद्याला लागलेल्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही बसू देऊ नये. बरं, तो दिव्यांगत्वाचा दाखला दा दिलेला, त्याच्यानंतर तो दिव्यांगत्वाच्या जागेवरती तरी बसवा म्हणलेला, म्हणजे जे आरक्षण सीट आहेत तर त्या आरक्षण सीटवरती तरी बसवा म्हटला मला, माझं जागा रिकामी करून द्या, दिव्यांगासनी जी राखीव बसमध्ये तीन चार सीट्स राखीव आहेत तर त्यामध्ये तरी द्या मला म्हटला, तर तिथंसुद्धा देण्यात आलेलं नाही आहे त्याला बसण्यात. तर तो ती मॅडम म्हणतात की ते आरक्षणचं कुठला ते का परिपत्रक दाखव मला वगैरे. हे परिपत्रक दाखवण्याचं काम दिव्यांगांचं आहे का, याही प्रश्नाचं उत्तर मला या महामंडळाने दिलं पाहिजे, एस टी महामंडळाने. कारण माझ्या माहितीप्रमाणे एस टी महामंडळाचा जो काही तो आत्ता दोन हजार चोवीसच्या एंडला जो नोव्हेंबरमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जो जी आर निघाला किंवा परिपत्रक निघालं, त्या परिपत्रकात स्पष्ट दिलेलं आहे की हे परिपत्रक प्रत्येक ड्रायव्हर, कंडक्टर आणि डेपो मास्टरपर्यंत पोहोच करावं, त्यांनी ते वाचावं आणि त्याची अंमलबजावणी तात्काळ करावी म्हणून दिलेलं होतं. मग ह्या कंडक्टर मॅडमांनी ते वाचलं नाही का परिपत्रक? परिपत्रकाची मागणी त्या दिव्यांगांच्याकडून कसं करू शकतात? बरं, त्याचं त्याच्यात अजून एक ऑप्शन होता, म्हणजे एक लाईन होती की जे ड्रायव्हर बसतात तर ड्रायव्हरच्या बाजू पाठीमागं जो नोटीस बोर्ड असतो त्या नोटीस बोर्डवरती ते जे काही नोटीस आहे किंवा जी काही जाहिरात आहे तर ती लावलेली असली पाहिजे. तर त्या बसमध्ये लावलेली नसावी बहुतेक, कारण त्या कंडक्टर मॅडमांना याच्याबद्दल काहीच कल्पना नव्हती. मग तो त्याने मोबाईलमधला दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्या मॅडमांनी सांगितलं की मोबाईलमधलं चालणार नाही, तुम्ही प्रिंटच दाखवली पाहिजे आम्हाला, प्रिंटवर सही शिक्का पाहिजे डेपोचा. हे कुठला न्याय आहे किंवा हे कुठला नियम आहे याचंही उत्तर या दिलं पाहिजे. आणि तीन डिसें डिसेंबरलाच असा अन्याय घडावा. बरं, दिव्यांग राहू दे, दिव्यांग एक बाजूला ठेवूया, पण त्या व्यक्तीला लागलं होतं, त्याचा रात्रभर अक्षरशः पाय सुजला होता, त्याने रात्री दोन पेन किलर खाऊन झोपला तो, इतकी वाईट अवस्था होती त्याची. तर ही माणुसकी कुठं चालली आहे आपली? आणि दिव्यांगांच्याकडे बघण्याचा नजरिया किंवा दिव्यांगांच्याकडे बघण्याचा नजरिया बदलणारच नाही आहे का? नजर ती बदलणारच नाही आहे का? दिव्यांगांच्याकडे तुच्छ लेख तुच्छ भावनेनेच बघितलं जाणार आहे का? याच्यातलं दुसरं उदाहरण म्हणजे एक माझी मैत्रीण नव्वद टक्के दिव्यांग असलेली, जिला एकटीला बाहेर कुठेच जाता येत नाही, ती त्याच्या भावासोबत तिच्या भावासोबत, कारण त्या तिचं एक्झाम होती तिची पण, तीही एम ए सेकंड इयरमध्ये शिकते, तर ते शिकत असताना तिला एक्झामसाठी तो भाऊ तिचा घेऊन चालला होता, तर तिला कन्सेशन देण्यात आलं, पण तिच्या भावाला जे काही ते पन्नास टक्के कन्सेशन द्यायला पाहिजे होतं यू डी I D कार्डवरती दिलं नाही. तर ती डेपोमध्ये तिथेही लेडीजच कंडक्टर, लेडीज लेडीजला सुद्धा समजून घेईनात, इतकी वाईट अवस्था आपल्या महाराष्ट्रात झालेली आहे. म्हणजे लेडीज मुलगी आहे, ती मुलगीला समजून घेणार, तिची वाईट परिस्थिती आहे, थोडी थोडी वाईट परिस्थिती असल्यामुळे ती एस टीने जात होती, नाहीतर तिचा भाऊ तिला गाडीवरून घेऊन जातो जाऊ शकत होता.
पण ती बसमधून चालली होती तर तिथंही तिला सूट दिली नाही. परत डेपोमध्ये गेल्यानंतर डेपो मास्टरसुद्धा म्हणतात की तुमच्याकडे एस टी पास नाही आहे, एस टीचं पास हवं. बरं, तुम्हाला तिथं डेपोमध्ये ती मुलगी विचारते, मग मला पास द्या, मी जे काही फ डॉक्युमेंट्स आहेत ते देतो लगेच, आत्ता तात्काळ देतो, मला फॉर्म ब पास द्या. तर ते म्हणतात आमच्याकडे मिळत नाही ते. मग तुमच्याकडे मिळत नाही तर मग ते काढायचा कुठून पास, तो पास काढायचा कुठून असतो ते तरी सांगा. बरं, ते पास काढून तुम्ही देऊ शकत नाही, मग कुठला डेपो देतो पास काढून? मग पासच तुम्ही देत नाही आहे काढून, मग ते तिथं दाखवायचं काय आम्ही? बरं, U D I D card दाखवलं तरी सुद्धा तुम्ही मान्य करत नाही. आणि जो ऑक्टोबर नोव्हेंबरच्या ह्याच्यामध्ये परिपत्रकामध्ये सरळ सरळ उल्लेख आहे की यू डी I D कार्डवरती सोबत येणाऱ्याला सुद्धा सूट दिली पाहिजे म्हणून, जर तो पासष्ट टक्क्यावरील दिव्यांग असेल तर त्याला दिलं पाहिजे म्हणून सूट. मग हे नियमाचं पालन कधी होणार आहे? आणि हे ही घटना एकाच दिवशी अशा पाच घटना घडल्या, माझ्या माहितीच्या प्र लोकांच्याकडूनच पाच घटना घडल्या. या अशा कित्येक घटना महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये घडल्या असतील, तर या कधीपर्यंत घडणार आहेत याचं उत्तर मुख्यमंत्री असतील मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी द्या दिलं पाहिजे. कारण अजूनपर्यंत जे काही परिवहन मंत्र्यांची नेमणूक झालेली नाही आहे, परिवहन खात्यासाठी मंत्री मिळालेले नाही आहेत, त्याच्यामुळे ही जी अतिरिक्त खाती आहेत ही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हातात असल्यामुळे मी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारतो की याबद्दल कधी निर्णय घेतला जाणार आहे आणि लवकरात लवकर या खात्याला मंत्री मिळणार आहे की नाही, आणि दिव्यांगांच्यावरती जे काही अन्याय होत आहेत तर ते बंद होणार आहेत की नाहीत. कारण तुम्ही न्याय देण्याचा प्रयत्न कुठेच करत नाही आहे. महाराष्ट्रात जे काही परिवहन खातं आहे तर तिथं न्याय देण्याचा प्रयत्न कुठेच नाही आहे. कारण गुजरातमध्ये असू दे, तुमच्या तुमच्या राजस्थानमध्ये असू दे, यू पीमध्ये असू दे किंवा बिहारमध्ये असू दे, सगळीकडे एस टी प्रवास दिव्यांगांना फ्री दिला जातो आणि आपल्याच महाराष्ट्रात वन फोर्थ आकारला जातं. तर हे असं का? हेही आमचे मुद्दे आहेतच, पण याला तुम्ही न्याय देऊ शकत नाही आहात तर एखाद्या दिव्यांगावरती एखादा कंडक्टर, एखादा ड्रायव्हर, एखादा डेपो मास्टर तो अन्याय करतोय, त्याला कसा न्याय मिळवून देणार आहात याचं तरी उत्तर आम्हाला दिलं पाहिजे तुम्ही. जर आमच्यावरती अन्याय होत असेल, एस टीमध्ये आमच्यावरती अन्याय होत असेल, एस टीमध्ये बसल्यानंतर डेपोमध्ये गेल्यानंतर चौकशी करताना आमच्यावरती अन्याय होत असेल तर आम्ही त्याचं दाद मागायचे कुठे? हाही प्रश्न मोठा पडतो आम्हाला. मग तर हे सगळे प्रश्न होते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली तर बरं होतील. आणि जे काही गोष्टी घडलेल्या आहेत तर त्या तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हालाही तुम अनुभव असा आला असेल, वाईट चांगला वाईट, एखादा चांगला अनुभव असेल तरीसुद्धा तो कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. म्हणजे या कंडक्टरने मला हे सहकार्य केलं किंवा या कंडक्टरनी या ड्रायव्हरनी मला हे सहकार्य केलं नाही किंवा यांनी अशी वागणूक दिली मला, हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत चला. म्हणजे तुमचे अनुभवही आपण असे व्हिडिओच्या स्वरूपात मांडण्याचा प्रयत्न नक्की करूया. आपण फक्त वाईट अनुभव मांडतोय असं नाही, चांगले अनुभवसुद्धा मांडण्याचा प्रयत्न आपण करतोय, त्याच्यामुळे तेही अनुभव असतील तर तेही मांडण्याचा प्रयत्न करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.